नमस्कार, मी Somyaji Suhota Dikshit Apte. आज आपण आलो आहे पेडणे येथे मलिक फार्म म्हणून एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या फार्मवरती या गायी ठेवलेल्या आहेत आणि त्यांच्या या गोठ्याला आपण आज व्हिजिट करतो आहे. आपण सनातनी वैदिक धर्म किंवा याविषयी भरपूर आपण चर्चा करतो, पण त्याविषयी अक्षरशः आपलं आयुष्य पणाला लावणारे काही व्यक्तिमत्व थोडीच असतात. आणि गोसेवा, गायीविषयी प्रेम हे आपण नेहमी नुसते ऐकणारे म्हणजे आपल्या कानावरती पडणारे हे शब्द आहेत, पण ते तंतोतंत खरे करून दाखवणारे या जगामध्ये किंवा या भारतभूमीमध्ये किंवा या स्पेशली या गोव्यामध्ये फार कमी लोक आहेत. आणि अशाच आज एका फार्मला आपण व्हिजिट करतोय. अगोदर आपण गायी बघून घेऊया त्यांच्या आणि मग याविषयी आपण सविस्तर चर्चा करूया. तर या त्यांच्या सगळ्या देशी गायी आहेत, गीर गायी. आणि आपण गोप्रेमी, गायीविषयी आपल्याला खूप आस्था आहे. आपल्या सनातन वैदिक धर्मामध्ये आपण खूप गायीविषयी चर्चा करतो आणि तसं पाहायला गेलं तर यांची मला माझ्या गोपालनामध्ये सुद्धा फार मोठी मदत होते. आणि त्याचं कारण असं की माझ्याकडे घरी गायी ठेवायला जागा आहे, पण बैल वगैरे मोठे पाळण्यासाठी तेवढी जागा अपुरी पडते. त्यामुळे मी काय करतो, माझ्या गायी ज्यावेळी सहा महिने सात महिने ज्यावेळी दुधाच्या होऊन जातात त्यावेळी मग मी गायी इथे पाठवतो आणि नॅचरली आपण इथे प्रोसेस करतो. त्यामुळे आपल्या गायी सांभाळतात ते सांभाळतात आणि दुसऱ्याला सुद्धा मदत करण्याची वृत्ती ही काही थोड्याच व्यक्ती व्यक्तिमत्वामध्ये दिसून येते. तर आपण आता या फार्मचे जे सगळे करता करते आहेत त्यांच्याकडे आपण जाऊया. हे आहेत चैतन्य मलिक आणि त्यांच्या हे हा गाईचा फार्म आहे आणि त्याशिवाय त्यांचा पिकनिक स्पॉट पण आहे, त्याविषयी पण आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून.
नमस्कार.
नमस्कार चैतन्य मलिक, तुम्ही हा जो देशी गाईचा सगळा तुम्ही जो व्यवसाय म्हणा किंवा गोपालन म्हणा, काही जण याला व्यवसाय या रूपाने बघतात, काही जण गोपालन या रूपाने बघतात, पण आपण व्यवसाय जरी धरला तरी आपण गोपालन या रूपानंच आपण त्याच्याकडे लक्ष देतो.
नमस्कार.
कारण गायी जर पाळणार तर त्याच्यात थोडाफार व्यवसाय करावाच लागतो, नाहीतर सगळा प्रोसेस तसा आपण सामान्य नागरिक आपण त्याच्यामध्ये भाग घेऊ शकत नाही.
बरोबर.
तर तुम्हाला या गोपालनामध्ये काय अडचणी येतात, तुमच्या याविषयी काय मत आहेत, आपण आम्ही जाणून घेऊ इच्छितो.
नमस्कार, माझं नाव चैतन्य मलिक. मी स्वतः कॉम्प्युटर इंजिनियर आहे आणि इंजिनिअरिंग सोडून मी दोन हजार सोळापासून या पूर्ण गोसेवा म्हणा किंवा गायींचा जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आहे. सुरुवातीला आम्ही फक्त तीन गीर गायी घेऊन सुरुवात केली होती. आमचं एक फार्म हाऊस आहे, तिथे आम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग करणार या दृष्टीने आम्ही तीन गायी घेऊन सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर मग देशी गाईचं शेण, गोमूत्र वापरून तिथे आम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग करतोय. तसंच दुधाला पण आमच्या डिमांड आहे, त्यामुळे ते दूध पण आम्ही म्हापसा, परवरी, पणजी या तिन्ही शहरांमध्ये होम डिलिव्हरी करतो. डायरेक्ट कस्टमरच्या घरी आम्ही दूध जे आहे ते पोचवतो. ज्यांना ज्यांना देशी गाईच्या दुधाची गरज आहे, जे आपलं देशी गाईचं दूध किंवा ए टू मिल्क म्हणतात, ते सगळ्यांना आम्ही म्हापसा, परवरी, पणजी या तिन्ही शहरांमध्ये सगळीकडे आम्ही होम डिलिव्हरी करतो. तसंच हे तुम्ही बघताय की साधारण तीन गायींपासून सुरुवात झालेली सुरुवात झालेला हा प्रवास आज साधारण तीस जनावरं आपल्याकडे, जी लहान मोठी गाई गुरं आहेत, तीस एक गाई गुरं आपल्याकडे झालेली आहेत. त्या सगळ्यांचं शेण गोमूत्र आम्ही आमच्या फार्म हाऊसवरतीच वापरतो. दिवसाचं साधारण शंभर एक लिटर आपलं स्वतःचं दूध आहे, प्लस आजूबाजूकडून थोडे एक दोन शेतकरी आहेत त्यांच्याकडून आम्ही घेतो, ते दूध पण आम्ही कस्टमरना देतो. तसंच इथे आम्ही एक प्रकारचं म्हणजे कोणी जर व्हिजिटर्स आले तर त्यांना पूर्ण गायींची माहिती पण देतो आम्ही. कोणाला नवीन जर देशी गायींच्या व्यवसायात यायचं असेल तर ती पण आपण पूर्ण माहिती त्यांना जे जे काही गरज असेल, प्लस आम्हाला जर कोणाला वेटरनरी सपोर्ट हवा असेल तर आमच्याकडे स्वतःचा आमचा वेटरनरी डॉक्टर सुद्धा आहे, त्याला पण आम्ही तिथे पाठवून त्याला जी काय मदत असेल ती सगळी आम्ही करायचा प्रयत्न करतो.
आणि याशिवाय तुमचा एक पिकनिक स्पॉट आहे, तुम्ही त्याबद्दलही थोडी माहिती द्या.
हो, तर इथे इथून गोशाळेच्या बाजूलाच आपलं एक डॉक्टर मलिक्स ॲग्रो टुरिझम जे म्हणतात ते इथे आहे. तर तिथे पूर्ण दिवसाचं आमचं पॅकेज असतं. तर त्याच्यामध्ये तुम्ही सकाळी आलात की सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण दिवस तुम्ही एन्जॉय करायचं. आपला जो वातावरण आहे, जे जंगल आहे की वातावरण आहे, त्या वातावरणात तुम्ही अगदी मिसळून राहायचं. तसंच त्या शेतावरती जे जे काय आपण भाजीपाला लाग लागवड करतो किंवा काय फळ लागवड करतो त्याचं जास्त असं जेवण जे आहे ते करून आम्ही तुम्हाला वाढतो तिकडे. सो असा हा पूर्ण एक डे आउटचा पॅकेज कसं तुम्ही इथे येऊ शकतात बघायला.
तर अशा पद्धतीनं आपण मळिकांकडून जाणून घेतलं. स्पेसिफिकली सध्या ज्या शाळेतून ज्या पिकनिकी जातात आणि त्या कुठच्या तरी फार्मवर घेऊन तिथे नुसतं आंघोळ करून यायची अशा पद्धतीचं जे सध्या पिकनिक जाते शाळांमधून, त्यांनी खरं तर आपल्या टीचर्सनी आपल्या मुलांना, ती कॉलेजची मुलं असू, शाळेची मुलं असू, अगदी नर्सरीची मुलं असू, त्यांना वर्षातून एकदा पिकनिक म्हणून दरवर्षी का असेना पण वर्षातून एकदा या या गायींच्या स्पॉटवरती, त्या त्यानंतर त्यांचं जे ॲग्रो टुरिझम आहे तिथे अशा वातावरणाच्या संगतीत राहण्याची संधी ही मुलांना दिली पाहिजे. त्याच्यापेक्षा अशा ठिकाणी येऊन जर या गायी बघितल्या, त्यांच्या ॲग्रो टुरिझममध्ये जर भाग घेतला, तिथे स्विमिंग पुलापासून नॅचरली स्विमिंग पुलाची सुद्धा तिथे सोय आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून सगळ्यांनी चैतन्य मलिक यांच्या फार्मला व्हिजिट द्या द्यावी. आणि त्यांनी दुसरी गोष्ट सांगितली दुधाची, जी पूर्ण पणजीपर्यंत त्यांचं दूध सप्लाय होतं. तर ज्यांना देशी गाईच्या दुधाची अगदी खरोखर नितांत गरज आहे आणि ज्यांना देशी गायींबद्दल प्रेम आहे त्यांनी अवश्य या फार्मला भेट द्यावी.
माझं नाव सावनी शेट्ये मळिक. इथे डॉक्टर मळिक्स फार्ममध्ये आम्ही वेगवेगळ्या तऱ्हेची, म्हणजे ही आधी ॲक्च्युली पूर्ण सगळी बॅरन लँड होती, म्हणजे इथे काही उगत असं नव्हतं. हिरवा चारा वगैरे असा यायचा पाण्याच्या पावसाच्या दिवसात आणि मग उन्हाळ्यापर्यंत तो सुकून जायचा आणि काही थोडीशी झुडपं वगैरे अशी होती. मग चैतन्य, त्याचे बाबा आणि त्याचे बरोबरचे सगळे मिळून त्यांनी सगळे एक प्लॉट्स तयार केले आणि आम्ही इकडे भाजी लावतो वेगवेगळी. तर थोडे आम्ही म्हणजे आम्ही एक पूर्ण प्लांटेशनचं एक कॅटेगरी केलेली आहे. तर अनेककडे काय होतं की एकाच तऱ्हेच्या भाजी किंवा एकाच तऱ्हेची फळझाडं लावली जातात. म्हणजे ह्या वर्षी ज्याला चांगली रेट आहे ती दुसऱ्या वर्षी लावली आणि प्रत्येकजण म्हणजे फक्त कापूस तर कापूस, फक्त अननस तर अननस किंवा केळी तर केळी असंच लावतात. पण निसर्गाला ते मान्य नसतं, निसर्गाला डायव्हर्सिटी हवी असते. तर आम्ही कसं केलं की शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लाँग टर्म क्रॉप. म्हणजे शॉर्ट टर्म म्हणजे काही भाज्या असतील ज्या आम्हाला दीड ते तीन महिन्यापर्यंत उत्पन्न देतात. म्हणजे शेतकऱ्याकडे काही ना काही थोडा थोडा पैसा त्यांच्या हातात येत राहतो. मिड टर्म म्हणजे वार्ष वर्षाला एकदा किंवा वर्षाला दोनदा किंवा दोन वर्षातनं एकदा असे देणं उत्पन्न देणारी झाडं, म्हणजे आपले केळी असतील, अननस असतील, सुरण वगैरे अशी सगळी मिड टर्म क्रॉप लावलेली आहेत. आणि लाँग टर्म म्हणजे ज्याच्यासाठी आपल्याला खूप थांबावं लागतं, पण जेव्हा फळ येतं तेव्हा उत्पन्न आणि त्याचे पैसे पण चांगले मिळतात. म्हणजे नारळ असतील, सुपारी, आपण कॉ कॉफीचं पण लावलं आहे, आंबे लावलेत वेगवेगळे, ॲवोकाडो लावलं आहे. तर अशी झाडं जी थोडं थांबावं लागतं पण उत्पन्न चांगलं मिळतं. तर हे एस एम एल मॉडेल झालं. आणि हे फर्स्ट जनरेशन फार्म आहे, म्हणजे कुळागर जे सुरुवातीला कसं असतं ते इथे बघू शकतात लोकं. तर इथे जेव्हा आम्ही म्हणजे हे प्लॉट्स तयार करत होतो तर खूपकडे असं म्हणजे दऱ्या कशा तयार झाल्या, तर तेव्हा जेव्हा पाणी खूप पावसात पाणी वाहून जातं आणि ते जाऊ नये म्हणून खूपकडे आपलं सिमेंटचे भिंती बांधल्या जातात. तर तसं न करता आम्ही तिथे आम्ही शाळेच्या मुलांना पण इथे येतात त्यांना सांगतो की दोन प्रकारचे रूट्स असतात, एक जी मुळं आत जातात आणि एक जी मुळं स्प्रेड होतात, फायब्रस रूट्स. तर ते फायब्रस सगळे म्हणजे आपला गाईचा चारा असेल, अननस असेल, ते आम्ही सगळी बांधांवरती लावली आहेत. म्हणजे माती पण धरून उरते आणि आपल्याला चांगलं उत्पन्न पण त्याच्यातून घेता येतं. तर असं जिथे जिथे जागा वापरता येईल तिथे तिथे आम्ही म्हणजे लावले झाडं. जेवढं आपल्याला नॅचरली ज्या गोष्टी करता येतील, म्हणजे आता फेन्सिंग आहे तर तिथे गंजन लावलेलं आहे किंवा काहीकडे व्हर्टिकल फार्मिंग केलेलं आहे.
तर व्हर्टिकल फार्मिंगमध्ये आपण जेव्हा सगळ्या वेलवर्गीय भाज्या माटव लावतो तर ते माटवपेक्षा एक चौकोन आपण खांब बांधलेत आणि त्यांना दोऱ्या बांधून त्यांच्यावरती भाज्या चढवल्यात, म्हणजे एक चांगलं डेकोरेशन पण दिसतं आणि आपल्याला त्यातून भाज्या पण मिळतात.
अ, तुम्हाला जर अ, दूध अ, आपल्या घरपोच हवं असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double eight zero five two three six zero nine one किंवा nine four two zero one six four one four one हे दोन्ही नंबर माझे आहेत. त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सॲपवरती मेसेज पाठवा किंवा कॉल करा, तुम्हाला अ, दूध घरपोच पोचवायची व्यवस्था आम्ही करून देऊ.